akshay shinde याचा आज अ, हायकोर्टाने पण अ, आदेश दिलेले आहेत, जागा मिळत नाहीये त्यांचा अ, दफन करण्यासाठी, तर काय सांगाल?
त्यामुळे ते अंत्यविधी होत नाहीये.
खरं म्हणजे हा आमच्या बदलापूरकरांना लागलेला कलंक आहे आणि बदलापूरकरांनी या कलंकाला परत त्या ठिकाणी गाडावं हे आमच्या बदलापूरकरांच्या कुठल्याही विचारात नाही. आणि जे झालंय ते झालंय. आणि खरं म्हणजे विरोधी पक्षानेच मागणी केली होती का त्याला तातडीने फाशी द्या. आता विरोधी पक्ष ते ते बाजू घेतात, त्याच दिवशी सांगत होते का फाशी द्या, फाशी द्या. आता नियतीने त्याला घडवलं आणि तो गेला. त्यामुळे आता विरोधी पक्षाने उलट स्वागत करायला पाहिजे होतं. त्या पी आयला मार लागलाय त्याची जाऊन खरं म्हणजे विचारपूर्वक त्याची चौकशी करून त्याचा सत्कार करायला पाहिजे.
आता त्याला दफन करायला जागा मिळत नाही, तुमचा विरोध आहे का त्याच्यावर?
नाही नाही, आमच्या बदलापूरकरांचा विचारच वेगळा आहे. बदलापूरकरांच्या विचारामध्ये ते बसत नाही, कारण आमचं बदलापूर त्याच्यामुळंच खऱ्या अर्थाने बदनाम झालं आहे. बदलापूर खा खूप चांगलं सुज्ञ शहर आहे आणि चांगल्या प्रकारचे नागरिक इथं राहतात, त्यामुळं आम्हाला ते मान्य नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.